तर आज आपण पाहूयात अगदी सोप्या पद्धतीने पोह्याचे मोदक कसे करायचे आणि अगदी हे मोदक झटपट तयार होतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे. ह्यामध्ये मी टाकते एक ते दीड चमचा तेल. तर इथे तुम्ही तेलाऐवजी साजूक तुपाचा वापर करू शकता. आता आपल्याला गॅस हा मंद आचेवर करायचा आणि ह्यामध्ये आपण घालूया एक वाटी पोहे. तर आपण जे रेग्युलर कांद्या पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच हे पोहे आहेत. अगदी मंद गॅसवर आपल्याला पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस हा फुल फ्लेमवर ठेवायचा नाही, नाहीतर पोहे हे जळून जातात. त्यामुळे अगदी मंद आचेवर आपण हे पाच मिनिट साधारणतः भाजून घेऊयात. पोहे आपले छान कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही बोटावर घेऊन चुरगळून पाहू शकता. या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि पोहे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पोहे थंड होत आहे तोपर्यंत त्याच कढईमध्ये मी ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तर अगदी दोन मिनिटं आपण हे ह्याचा थोडासा कलर ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अगदी एक ते दोन थेंब मी ह्यामध्ये तेल सोडते. तर पहा आता छान प्रकारे हे भाजले आहेत. आता आपण पोह्याच्या प्लेटमध्येच हे काढून घेऊया. तर इथे ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर इथे पोहे पहा थंड झाल्यावर अजूनच कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण एक मिक्सरचे भांडे घेऊया, त्यामध्ये हे पोहे आणि ड्रायफ्रूट्स घालूया. ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने मी अर्धा वाटी ह्यामध्ये फोडलेला गूळ घालत आहे. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरेचा पण वापर करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गूळ किंवा साखर कमी जास्त टाकू शकता. एक ते दीड चमचा ह्यामध्ये साजूक तूप किंवा तेल घालायचे. मोदक चविष्ट होण्यासाठी मी यामध्ये जायफळ घालते. जायफळ मी इथे किसून घालत आहे. याऐवजी तुम्ही वेलची पूड अर्धा चमचा घालू शकता. अगदी एक पिंच म्हणजे चिमूटभर मी यामध्ये मीठ घालते. आता आपण मिक्सरला एकदम बारीक असे ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड झाल्यावर बघा तुम्हाला इथे मिश्रणाचा कलर चेंज झालेला दिसत असेल तर गुळामुळे हा कलर चेंज झाला आहे. इथे जर तुम्ही साखरेचा वापर केला तर ह्याला व्हाईटच कलर राहील. हे जे मिश्रण आहे ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता आपण ह्यामध्ये दूध टाकून मळून घेऊया. तर आपल्याला याचा एक गोळा बनवायचा आहे. इथे गोळा मळण्यासाठी खूपच कमी दूध लागते. तर पहा इथे मी याचा एक गोळा मळून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. लगेचच आता मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला आतून तेल ग्रीस करून घेते. तर ह्यामध्ये मिश्रण दोन्ही साईडला दाबून भरायचे, जसे की मी व्हिडिओमध्ये करत आहे त्याप्रमाणे करा.
एका भागाला भरल्यानंतर दुसऱ्या भागालाही सेम या प्रकारेच मिश्रण दाबून भरून घेऊया. दोन्ही भागात मिश्रण भरल्यानंतर आता हे दोन भाग एकमेकांवर प्रेस करायचे आणि खाली जे एक्स्ट्राचे तुम्हाला मिश्रण उरलेले दिसत असेल ते काढून घ्यायचे आणि खालून मोदकासारखे प्लेन करायचे. वरच्या साईडने ही जे एक्स्ट्राचे मटेरियल आहे ते काढून घेऊया. आता आपण साचा ओपन करूया. तर पहा, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे मोदक अगदी झटपट कमी वेळात आपला तयार झाला आहे.
या पद्धतीनेच तुम्ही साच्यामध्ये मिश्रण भरा, खूप छान मोदक तयार होतात.
दुसराही मोदक आता ह्याप्रमाणेच आपण बनवून घेऊया. अशा प्रकारेच आपला दुसराही मोदक तयार आहे. तुम्ही पाहू शकता मोदक किती छान झालेला आहे. तर फ्रेंड्स, हे पोह्याचे मोदक अगदी झटपट आणि घरच्या साहित्यात तयार होतात. तुम्ही घरी नक्कीच बनवून बघा. सर्व मोदक मी अशा प्रकारे बनवून घेते. तर फ्रेंड्स, इथे सर्व माझे पोह्याचे मोदक तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारचे मोदक तुम्ही बिना साचा बिना मोल्डही बनवू शकता. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.